पुरंदरवासियांनी जी संघर्षाच्या वेळात जी साथ दिली हे मी आयुष्यभर विसरणार नाही. कारण मागच्या वर्षी सुदामआप्पा तुम्हाला आठवत असेल, सुदामआप्पा कपाला भाषणाला सगळ्यात पुढे सुदामआप्पा तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. झेंडे मामा आपले शांतपणे, एक आहे झेंडे मामांना कुणाचा फोन नाही आला आणि कोणी दमही द्यायची हिंमत नाही केली मागच्या वर्षी, त्याच्यामुळे त्यांचं मॉडेल वेगळं होतं. सुदामआप्पांनी आधीच अनाऊन्स केलं होतं आणि असे झाल भाषणं करत होते की त्यांना पण कोणी दम दिला नाही, फोन केला नाही. बाकीच्यांचं काय काय आता सगळ्यांना सगळं माहिती आहे, पण चिन्ह नाही, पक्ष नाही, पण ज्या ताकदीने काँग्रेस पक्ष, आम आदमी पक्ष आणि शिवसेना ही आमच्या सगळ्यांबरोबर राहिली, हे प्रेमाची ऋण आहेत आणि ही नाती आहेत, ही मी आयुष्यात विसरणार नाही. माझ्या आयुष्यातल्या सगळ्या संघर्षाच्या काळात पुरंदर तालुका पूर्ण ताकदीने माझ्यावर उभं राहिलाय. हे तुमचं आदरणीय पवार साहेबांवरचं प्रेम आणि माझ्यावरचा विश्वास हा ह्याच्यात मी कधीही अंतर किंवा तडा देऊ देणार नाही. आज.